नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लिंबावरती कोलगेट घालण्याची एक नवीन ट्रिक दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता इथे आपली पहिली टीप आहे ती म्हणजे बनियानची घडी घालण्यासाठी आहे. आपण ज्यावेळेस बनियानची घडी घालायला जातो त्यावेळेस ती व्यवस्थित घालता येत नाही, ते कशा प्रकारे ठेवायचे ते आपल्याला समजत नाही. अशा वेळेस एक खूप छान अशी एक घडी याची तुम्हाला करून दाखवणार आहे. अगोदर हे बनियान आपण या पद्धतीने व्यवस्थित हांतरून घेऊया. आता जो वरचा शोल्डरचा भाग आहे तो आपण या पद्धतीने मधोमध फोल्ड करायचा आहे. आता वरून आणखीन एकदा आपल्याला हे मधोमध फोल्ड करून घ्यायचं आहे. आता खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला याच पद्धतीने बनियान फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर ते व्यवस्थित सेट करून आपण एका बाजूने ते फोल्ड करायचं आहे. आता दुसरी बाजू घेऊन आपण या पहिल्या भागामध्ये जे पॉकेटसारखा भाग झालेला आहे त्याच्यामध्ये आता हा भाग घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण बनियानची घडी घातली तर ते व्यवस्थित राहतं, ते अजिबात निसटत नाही. त्यामुळे या पद्धतीने आपण कपड्यांच्या घड्या घातल्या तर कमीत कमी जागेत आपण जास्तीत जास्त कपडे ठेवू शकतो. अशा प्रकारची ही बनियानची घडी घालण्याची ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टीप बघूया. पुढची टीप आहे ती म्हणजे या पद्धतीच्या या लाकडी खलबत्त्यासाठी आहे. अशा प्रकारचे लाकडी खलबत्ते आपण जर दररोज वापरत नसेल तर त्याचा आणखीन एक मस्त असा उपयोग तुम्हाला करून दाखवणार आहे. या अशा या खालच्या खलबत्त्याचा आपण वापर फ्लावर पॉटसारखा करू शकतो. येथे मी अशा प्रकारचे आर्टिफिशियल फ्लावर्स घेतलेले आहेत. आता हे आपण या पद्धतीने या खलबत्त्यामध्ये ठेवू शकतो. आता तुम्ही बघू शकता किती छान असा हा घरच्या घरी फ्लावर पॉट आपला तयार झालेला आहे. हा तुम्हाला आता मी किचनच्या खिडकीमध्ये ठेवून दाखवते, किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा याचा वापर नक्की करून बघा. आता तिसरी टीप बघूया. तिसरी टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या पॅकेटसाठी आहे. अशा प्रकारच्या पॅकेटमध्ये कडधान्य डाळी आपण घेऊन येतो. अशा वेळेस हे पॅकेट आपण टाकून देतो. हे पॅकेट टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते दाखवणार आहे. वरचा भाग आपण या पद्धतीने कट करून घेऊया. आता या पॅकेटचा आपण कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. खूप छान असा याचा उपयोग आपण करणार आहोत. आता याच्यामध्ये आपण काय ठेवायचं आहे ते बघूया. येथे मी काही बदाम घेतलेले आहेत. आता याच्यातले थोडेसे बदाम आपण या पॅकेटमध्ये ठेवणार आहोत. या पद्धतीने पॅकेटमध्ये ठेवून आपण हे पॅकेट प्रवासात पर्समध्ये ठेवू शकतो. प्रवासामध्ये आपल्याला काही थोडं खायचं असेल तर या पद्धतीने आपण थोडे थोडे बदाम खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये बदाम ठेवल्यानंतर आता हे आपण कशा पद्धतीने पॅक करायचं आहे ते बघूया. या पद्धतीने वरच्या बाजूला आपल्याला दोन वेळा फोल्ड करून घ्यायचं आहे. आता बाजूने आपण आणखीन एकदा थोडंसं फोल्ड करून घेऊया. एकावरती एक या पद्धतीने दोन्ही बाजू आपण फोल्ड करून घ्यायच्या आहेत. आता याला पॅक करण्यासाठी स्टेपलरचा वापर करायचा आहे. स्टेपलरची एक पिन इथे मी लावून घेणार आहे. अशा पद्धतीने छोटंसं असं हे पॅकेट आपण तयार करून घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता पुढची टीप बघूया. पुढची टीप आहे ती म्हणजे लिंबासाठी आहे. या लिंबाचा आपण कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघूया. अगोदर हे लिंबू आपण आता मधोमध कट करून घेणार आहोत. या पद्धतीने लिंबाच्या दोन फोडी आपण इथे करून घेतलेले आहेत. करून झाल्यानंतर आता याचा आपल्याला कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता इथे मी कोलगेट घेतलेला आहे. याच्यातील थोडंसं कोलगेट आपण या लिंबावरती घालूया.
लिंबावरती कोलगेट घालून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कशासाठी आणि कसा करणार आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी एक आता प्लेट घेतलेली आहे. आता या प्लेटमध्ये आपण लिंबाचा सर्व रस काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कोलगेट आणि लिंबाच्या रसाचा असा हा वापर तुम्ही याच्या अगोदर कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. आता अशा पद्धतीने डिशमध्ये लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. ज्या फोडीवरती आपण कोलगेट लावलेला आहे ते सुद्धा आपण याच पद्धतीने या डिशमध्ये पिळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता या दोन्ही फोडींचा आपण रस काढून घेतलेला आहे. रस काढून झाला की आता याच्यातील ज्या बिया आहेत त्यासुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. बिया काढून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाले की आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यासाठी येथे मी जुना टूथब्रश घेतलेला आहे, त्याने आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारचं हे सोल्युशन येथे आपण तयार करून घेतलेलं आहे. आता याचा उपयोग आपण तांबे पितळ स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहोत. येथे मी पूजेची ही प्लेट घेतलेली आहे. या प्लेटला आता आपण हे सोल्युशन लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं सोल्युशन घेऊन आपण या प्लेटला आतून आणि बाहेरून व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हे सोल्युशन प्लेटला आतून आणि बाहेरून लावून झाल्यानंतर ही प्लेट आपण पाच ते दहा मिनिटांसाठी अशीच ठेवायची आहे. आता पाच मिनिट झालेले आहेत. पाच मिनिटांनंतर आता ही प्लेट आपण आतून आणि बाहेरून फक्त हाताच्या साहाय्याने या पद्धतीने चोळून चोळून स्वच्छ करायची आहे. येथे आपल्याला जराही कुठेही स्क्रबरचा वापर करायची गरज पडणार नाही. ही प्लेट आपण घासून घेतलेली आहे. आता ही आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. प्लेट धुतल्यानंतर किती स्वच्छ झालेली आहे ते बघा. येथे आता ही प्लेट आपण पुसूनही घ्यायची आहे. पुसून घेतल्यामुळे त्याच्यावरती पुन्हा डाग पडणार नाहीत. त्यामुळे ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आज मी तुम्हाला या साबणाच्या बॉक्सपासून खूपच उपयोगी अशी एक वस्तू बनवून दाखवणार आहे. आता हा बॉक्स आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी मास्किंग टेप घेतलेला आहे. आता याने आपण या पद्धतीने दोन्ही बाजू पॅक करून घेऊया. अशा प्रकारे खालची आणि वरची बाजू दोन्ही बाजू आपण या पद्धतीने मास्किंग टेपच्या साहाय्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. येथे आपण आता हा बॉक्स व्यवस्थितपणे पॅक करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. येथे आपल्याला स्केल आणि पेन्सिल घ्यायची आहे. आता हा बॉक्स आपल्याला कट करायचा आहे. त्यासाठी इथे मी या पद्धतीने स्केलने मेजरमेंट करून घेत आहे. अशा प्रकारे स्केलची जी छोटी बाजू आहे त्या बाजूने आपण वरच्या आणि खालच्या बाजूला मेजरमेंट करायचं आहे. आता हे दोन्ही डॉट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. एक लाईन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लाईन करून झाल्यानंतर आता बॉक्सची दुसरी बाजू आपण याच पद्धतीने लाईन करून घेणार आहे. या पद्धतीने हा डॉट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता बॉक्सच्या दुसऱ्या बाजूला आपण याच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण अगोदर केलेलं आहे त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूलाही आपल्याला हे मेजरमेंट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा बॉक्स मी मेजरमेंट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मेजरमेंट केल्यानंतर आता हा बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी आपण लाईन केलेले आहे त्या ठिकाणी या पद्धतीने इथे मी चाकूने हा कट करून घेणार आहे. अशा प्रकारे इथे आपण पटापट चाकूने हा बॉक्स कट करून घेऊया.
येथे ज्या ठिकाणी आपल्याला कैचीची गरज आहे त्या ठिकाणी कैचीने आपण हा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चाकूने कट करून झाल्यानंतर थोडासा जो कट करायचा राहिला आहे तो आपण या पद्धतीने कैचीने कट करून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे हे दोन भाग आपल्याला मिळालेले आहेत. आता हे दोन्ही भाग आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. हे दोन्ही भाग जोडण्यासाठी येथे मी मास्किंग टेप घेतलेला आहे. आता त्याच्या साहाय्याने आपण हा बॉक्स व्यवस्थित जोडून घेऊया. अशा प्रकारे टेपने पॅक करून झाल्यानंतर येथे आपण आता स्टेपलरने सुद्धा थोडंसं पॅक करून घेणार आहोत. या पद्धतीने इथे आपण हा बॉक्स व्यवस्थितपणे जोडून घेतलेला आहे. आता या बॉक्सला आपल्याला बाहेरून गिफ्ट पेपर लावायचा आहे. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचा हा गिफ्ट पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर गिफ्ट पेपर नसेल तर येथे तुम्ही क्राफ्ट पेपरचाही वापर करू शकता. आता याच्यातला जेवढा आपल्याला लागणार आहे तेवढा मी इथे घेतलेला आहे. आता हा पेपर आपण या पद्धतीने बॉक्सला लावायचा आहे. त्यासाठी इथे मी ग्लू घेतलेला आहे. आता या पद्धतीने हा बॉक्सला आपण व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. बाहेरच्या बाजूने या पद्धतीने हा पेपर मी लावून घेतलेला आहे. आता आतल्या बाजूलाही आपल्याला इथे पेपर लावायचा आहे. त्यासाठी येथे मी क्राफ्ट पेपर घेतलेला आहे. तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर इथे तुम्ही घेऊ शकता. आता आतल्या बाजूला या पद्धतीने इथे आपण हा क्राफ्ट पेपर लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व बाजूने हा क्राफ्ट पेपर लावून घेतलेला आहे. आता आतल्या बाजूने इथे आपण हा क्राफ्ट पेपर व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे साबणाच्या बॉक्सपासून सुंदर असा छोटासा ऑर्गनायझर आपण बनवलेला आहे. आता याचा उपयोग येथे मी तुम्हाला या लिपस्टिक ठेवण्यासाठी करून दाखवणार आहे. तुम्ही येथे बघू शकता किती व्यवस्थितपणे आपण याच्यामध्ये या लिपस्टिक ठेवू शकतो. याच्यामध्ये या पद्धतीने तुम्ही पेन्सिलही ठेवू शकता.